या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय लेखा आणि कोषागार भरती कनिष्ठ लेखापाल, कनिष्ठ लेखापालची स्पेशल बॅच या ठिकाणी चालू केलेली आहे आपण. टीसीएस पॅटर्ननुसार सगळे लेक्चर असतील. abhyas katta नावाचं ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. नवीन प्रवेश चालू आहेत. हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जाऊ शकतात, abhyas katta असं सर्च करा. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात, लिंक वगैरे मागवू शकतात किंवा अतिरिक्त माहिती घेऊ शकतात. आज आपल्याला बघायचं आहे इंग्रजी टेस्ट पेपर तीन नंबरचा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, वेगवेगळे पेपर चालू आहेत सध्या टीसीएसचे. थोडंसं त्या पेपरकडे बघितलं ना तर तुमच्या लक्षात येईल. आता हे टेस्ट म्हणजे ना हे मुख्यत्वे पीवाय क्यूच आहेत वेगवेगळ्या परीक्षांचे. त्यामध्ये काही लेखा विभागाचे सुद्धा पीवाय क्यू मी कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला योग्य दिशा भेटेल की अरे करायचं काय आहे. बघा, choose the option with the correct punctuation of the following sentence. Punctuation मार्कवर प्रश्न आलेला आहे, विरामचिन्हांवर प्रश्न आलेला आहे. Where where is the hammer, what did I do with the hammer. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला बघायचं आहे डबल इन्व्हर्टेड कॉमा कुठे आहे, कुठे नाहीये, काय कोणाच्या तोंडचं वाक्य आहे, काय नाहीये. तुम्ही जर बघितलं ना, हे वाक्य एकाच व्यक्तीच्या तोंडचं आहे, एकाच व्यक्तीने उच्चारलेलं आहे, एकाच वेळेस दोन प्रश्न विचारलेले आहेत. Where is the hammer, what did I do with the hammer. बघा इथे ना तुम्ही बघितलं ना तुम्हाला लगेच लक्षात येईल की बाबा इथे कोणाच्या तरी तोंडून हे वाक्य जर उद्गारलं जात असेल तर ते डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये असलं पाहिजे आणि ते तीन आणि चार मध्ये नाहीये. पहिलं तर हे कट झालं. तुम्ही म्हणाल पहिला आणि दुसऱ्यामध्ये सेम दिसतंय, सगळं सगळं सेम दिसतंय. हे इथे हे चुकून आलंय, चुकून आलंय. दोन्हीमध्ये तर सगळं सेम दिसतंय, पण तसं नाहीये. हा जो आहे इथे जो ॲपोस्ट्रॉफी एस असणे आणि नसणे आहे ना, इथे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. हे शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे, वेर is the hammer. तो जो इज आहे तो असा डायरेक्ट एस नाही वापरता येत. हे जे इथे वापरून दाखवला त्यांनी तो चुकलेला आहे. या दुसऱ्या सेंटेन्समध्ये पहिलं वाक्य या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. Select the option that can be use as a one word substitute for the given phrase. बघा, the action of looking within or into one's own mind. काय अर्थ होतो? The action, अशी कृती, आत्मपरीक्षणाची कृती म्हणतो आपण त्याला. आत्मपरीक्षण, आपल्याला कमी स्कोर आला मग आपण स्वतःच आत्मपरीक्षण करतो, अरे मी कुठे कमी पडलो, मग त्याला काय म्हणणार तुम्ही? The action of looking within, looking within स्वतःमध्ये बघणं, or into one's own mind, स्वतःच्या मनाला विचारायचंय. इंट्रोव्हर्ट, इंट्रोव्हर्ट म्हणजे ना अंतर्मुखी, ऑब्झर्वेशन निरीक्षण, एक्झामिनेशन, इव्हॅल्युएशन, इंट्रोस्पेक्शन. इन्स्पेक्शन माहित तुम्हाला?
पण हे आतमधलं करायचं आहे, स्वतःच करायचं आहे. याला तुम्ही काय म्हणणार आहात? याला तुम्ही इंट्रोस्पेक्शन म्हणणार आहात. बघा, वन वर्ड काय आलेला आहे, आपल्याला त्या पद्धतीने अभ्यास करायला शिकायचं आहे. आपल्याला ज्या पद्धतीने विचारलं जातं ना ते शिकायचं. Select the most appropriate option to fill in the blank. Dash dash you have done well. बघा, उद्गारवाचक एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचं वाक्य आहे. आता जेव्हा वेल येईल ना पुढे, एखाद्याला म्हणतो अरे वा काय छान काम केलं तू. आता हे अरे वा आम्ही जेव्हा म्हणतोय तेव्हा आम्ही त्याला काय म्हणणार? अलास, शेम, what, Bravo. काही तर सहजपणे कट होतं ते म्हणजे शेम. शेम म्हणजे लज्जास्पद होईल का हो? अलास म्हणजे आश्चर्यजनक होईल का हो? व्हॉट नाही, ब्राहो. ब्राहो हा शब्द या ठिकाणी वापरला गेला पाहिजे. आ, आ, तीन नंबरचा प्रश्न जो तुमच्या समोर आहे त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ब्राहो भारी, शाबास असं आपण म्हणतोय, त्यासाठी हा शब्द आहे. पुढे जातोय मी. Select the option that can be use as a one word substitute for the given phrase. पुन्हा one word. An extreme fear of being in a small confined place. आधी अर्थ समजून घ्या तर कार्यक्रम जमणार. एक्स्ट्रीम फिअर, एक्स्ट्रीम फिअर म्हणजे काय? खूप जास्त भीती आहे. An extreme fear of being in a small confined place. अगदी लहान जागा आहे तिची भीती एखाद्याला वाटत असेल, कोंडून ठेवलेलं आहे त्याची भीती एखाद्याला वाटत असेल, त्याला काय शब्द तुम्ही वापरणार आहात? इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा इथे थोडस इथे उच्चार थोडासा हे झाला माझ्याकडून. इंट्रोस्पेक्शन येते, इंट्रोस्पेक्शन, इंट्रो नाहीये, इंट्रोस्पेक्शन असा तो उच्चार आहे, लक्षात घ्या. बघा इथे काय म्हणणार तुम्ही? क्लास्ट्रोफोबिया, हायड्रोफोबिया, पॅराफर्निया आणि प्रोजेरिया. इंटरेस्टिंग आहे. आता यातलं एक आम्हाला माहिती आहे बघा, हायड्रोफोबिया. तुम्ही जर थोडासा अभ्यास केला असेल थोडाफार, हायड्रोफोबिया म्हणजे हायड्रोजन माहिती, हायड्रोफोबिया म्हणजे पाण्याची भीती, लक्षात घ्या. हायड्रोफोबिया पाण्याची भीती आम्हाला ते माहितच असलं पाहिजे. आता दुसरं जे येतं ना ते म्हणजे क्लास्ट्रोफोबिया, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. त्याच्यानंतर तिसरं जे आहे प्यारफर्नेलिया. हे प्यारफर्नेलिया म्हणजे हा विषय वेगळा आहे. याला एखादा आपण म्हणतो ना लवाजमा, लवाजमा घेऊन जाणे वगैरे, बाजारबुंगे सोबत नेणे, त्यासाठी तो शब्द आहे. आणि हा प्रोजेरिया हा जो शब्द आहे ना, हा म्हणजे एक आजार आहे थोडक्यात. तो एखादा लहान बालक आहे, वयाच्या मानाने फार जास्त फास्टमध्ये वाढतं पहिले दोन वर्ष, ओके, जेनेटिक डिसऑर्डर म्हणून आपण त्याच्याकडे बघतो. हा विषय वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे. क्लास्ट्रोफोबिया ही जी स्मॉल कन्फाईन प्लेसची भीती आहे ना, त्याला क्लास्ट्रोफोबिया असा शब्द प्रयोग वापरला जातो, तो तुम्हाला माहित असला पाहिजे. आपण पुढे जातोय. Select the most appropriate antonym of underline word in the sentence. बघा मोस्ट अप्रोप्रिएट अँटोनिम म्हटलेला आहे.
Seema likes to wear clothes that accentuate her lovely figure. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. आता तुम्हाला अँटोनिम वापरायचं सांगितलेलं आहे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला अंडरलाईन केलेले आहे या वर्डला, accentuate, identify, advertise, tone down, publicise. बघा, Seema likes to wear clothes that accentuate her lovely figure. आधी वाक्याचा अर्थ कळाला तर काम तुमचं सोपं झालं. आपण असे भारी भारी कपडे जेव्हा परिधान करतो तेव्हा आमचं काम काय असतं? हा, असे कपडे की हा काय लक्ष वेधणारे कपडे, लक्ष वेधक. एखाद्या चांगले कपडे घातलेले, नवे कपडे घातलेले, कसं तुम्हाला वाटतं ना भारी, हा मग ते लक्षवेधक असतंय, ॲक्सेंच्युएट. पण लक्ष न वेधणारा असाच आहे, नॉर्मल आहे, त्याला तुम्ही काय म्हणणार? Identify no, advertise no, publicise no, tone down. बघा शब्द किती भारी आहे, टोन डाऊन, साधारण, जनरल, कोणाचं लक्ष न वेधणार, टोन डाऊन. इंटरेस्टिंग आहे. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, select the most appropriate option to fill in the blank. The bell dash dash when we enter the class. हा अनेक वेळा आलेला हा शब्द आहे. सब्जेक्ट सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटवरचा, काळावरचा, टेन्सवरचा, काळाची सुसंगती असायला मराठीमध्ये आपण म्हणूया. इथे जर एंटर्ड म्हटलेलं आहे, साधा भूतकाळ असेल तर इथे काय होणार? जेव्हा आम्ही वर्गात प्रवेश केला त्यावेळेस घंटा वाजली होती, घंटा वाजली होती, the bay bell वाजली होती, वेन म्हणजे आधीच वाजली होती, घंटा आधीच वाजली होती. जेव्हा आम्ही प्रवेश केला तेव्हा घंटा वाजली होती, वाजली होती म्हणजे कंप्लीट झालं होतं. पास्ट तर होताच पण परफेक्ट होता. पास्ट परफेक्टचा कोणता ऑप्शन आहे बघा बरं. Ringing, had rung, rings, had rang. Past perfect. उत्तर देता आलं पाहिजे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पास्ट आहे, पास्ट आहे, हॅड आहे, हे तर दोन तर येतच नाही. हॅड रंग की हॅड रँग, हॅड रंग. बघा पास्ट परफेक्ट या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. पुढे जातोय मी, पुन्हा एकदा अँटोनिम दिलेला आहे. Rohini was abstemious in her lunch and ate very little throughout the afternoon. काय म्हटले? अब्स्टेरियस. अब्स्टेरियस हा शब्द आहे आणि त्याचा तुम्हाला अँटोनिम सांगायचं. चलो, उत्तर तर द्यावी लागतील, उत्तर दिल्याशिवाय काही खरं नाही. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. आता हे काय म्हटलंय? Rohini was abstemious in her lunch and ate very little throughout the afternoon. आता बघा, काही जणांचं वजन वाढलेलं असतं, काही जण म्हणजे थोडंसं डाएट करत असतात, त्यावेळेस मग काय करतात, जेवण कमी केले जातं. मग तिथे म्हटलं तर Rohini was abstemious in her lunch. तिचं जे लंच आहे ना त्यामध्ये ती अत्यंत कमी काहीतरी खाते, म्हणजे त्याग करते अन्नाचा.
टाळते टाळते त्या गोष्टी. टाळण्याला म्हणजे आपण म्हणतो ना, एखाद्याला खायला खूप आवडतो, मस्त मजा करतोय, त्यासाठी शब्द जो आहे का तो हाय. किंवा खाण्यासाठी किंवा मजा करण्यासाठी त्याला सुख लोलुपता असं म्हणूया आपण. चला काही आलंय, खातोय खातोय, ते सेल्फ इंडल्जंट असं त्या शब्दासाठी म्हणणार. आणि जो त्याग करतोय की बाबा नाही मला दूर राहायचं, मला नाही खायचं, जरी समोर बिर्याणी असेल, नको नको मला नाही, असं असे इथे शब्द आहे. इथे म्हणजे त्याग करायचा आहे आणि इथे म्हणजे मजा घ्यायची, आपलं एन्जॉय करून घ्यायचं आहे. खाण्यापिण्याच्या बाबतीत असेल किंवा कोणत्याही बाबतीत असेल, एखादी गोष्ट एखाद्या ठिकाणी तिचा त्याग करणे त्यासाठी वरचा शब्द आहे आणि ती तिचा उपभोग घेणे त्यासाठी सेल्फ इंडल्जंट हा शब्द आहे. पुढे जातोय आपण. Parts of sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. बघा, पॅराजंबल, पॅरा सेंटेन्स, दोन गोष्टी तुम्हाला दोन्हीवर सुद्धा प्रश्न येत आहेत. आता या ठिकाणी हा पॅरा सेंटेन्सवरचा प्रश्न आहे. आर्किटेक्चर is a form. बघा आता इथे ना हे जे असं वाक्य जेव्हा येतं का is a form, त्याच्या पुढे कशाने वाक्य जोडलं जातं? मला वाटतं हे कोणाचं चुकलं नाही पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. इन अ फॉर्म ऑफच आलं पाहिजे इथे, दुसरं काही येतच नाही. एवढ्याच याच्यात उत्तर फॉर्म ऑफच आलं पाहिजे, फॉर्म ऑफ क्रिएटिव्ह एक्सप्रेशन, म्हणजे सी ने इथे सुरुवात झाली पाहिजे. आणि मग पुढे तुम्ही जर गेलात तर सीच्या नंतर ये येतोय creative expression that allows individuals, yes, to individuals to allows individuals to translate their ideas, visions and concept into tangible structure. बस फक्त ऑफ वरून सुद्धा उत्तर येतंय तुम्हाला, फक्त ऑफ वरून सुद्धा उत्तर येते. बघा सगळ्यात महत्वाचं प्रीपोजिशन. सेंटेन्स स्ट्रक्चरमध्ये प्रीपोजिशन किती महत्वाची भूमिका बजावतंय हे तुम्हाला या ठिकाणी कळतंय. प्रीपोजिशन किती महत्वाची भूमिका बजावतंय हे कळतंय. आपण पुढे जातो. Most appropriate option, my great grand uncle die. माझे जे ग्रेट ग्रँड अंकल आहे ते त्यांचं निधन झालं होतं. हेअरलेस, तुम्हाला केस नव्हती, हेअरलेस, हवा भेटली नाही त्यांना, ऑक्सिजन भेटला नाही, हेअरलेस हेअर, वारसा अभावी निधन झालं त्यांना, म्हणजे काही पुत्र निसंतान होते असं आपण म्हणूया. मग कोणता शब्द आहे? हेअर. तर तुम्ही हे कट करणार, हा हेअरला काही अर्थ नाहीये, हा हेअर जमणार नाही, हा तो हेअरलेस म्हणजे वारस अभावी ते म्हणतात ना आपल्या गावाकडे, त्यांचा वस बूट झाला म्हणतात, असं काहीतरी म्हणतात आमच्याकडे. तर तसं ते सेंटेन्स आहे आणि त्याच्यातलं वाक्य शब्द. The meeting dash dash at half past five. बघा, the meeting at half past five, appropriate. Select the most appropriate option to fill in the blank. Start, start, starting, will start. ठीक, हाफ पास्ट फाईव्ह ला मीटिंग सुरू होईल. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला झाली झाली.
इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. The meeting start, starting चालू असेल वगैरे, हे I N G तर विषय संपला. मग स्टार्ट की स्टार्टिंग? बघा, ही शी इट जर असेल किंवा त्याच्याऐवजी शब्द असेल तर ते, ते आम्ही यस वापरतो, त्यामुळे इथे स्टार्ट येते. Start, starts at half past five. मराठीत काय म्हणणार तुम्ही? हाफ पास्ट फाईव्ह म्हणजे काय सांगा बरं मला. लहान लहान गोष्टी आहे, करावे लागतील, परीक्षेत नाही येत ते, पण आपल्याला एक जनरल याच्यात माहीत असलं पाहिजे यूज मध्ये. पुन्हा एकदा सेंटेन्स जंबल, पॅरा जंबल नाही म्हणत आम्ही याला, मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचं. The voice had to be, बघा बरं, the voice had to be not only on account of its form which it delivered but for the matter listen to do. The voice had to be. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. The voice had to be listen to असं होऊ शकतं. टू बीच्या नंतर डायरेक्ट not नाही येणार, विच नाही येणार, बट नाही येणार. Had to be listen to, listen to. आणि मग आपण बघायचं लिसन जर इथे डी नंबरचा आम्हाला वापरता येते तर त्याच्या पुढे हे येतं का, listen to not only on account to its form but. हे बघा आता इथे एक गोष्ट, not only वालं वाक्य आधीच येणार आहे आणि बट वालं वाक्य नंतरच येणार आहे. बघा नॉट ओनलीचं वाक्य आधी येणार, बटचं वाक्य नंतर येणार, हे तर माहिती. ए आधी येणार आणि सी नंतरच येणार, हे तर माहिती आहे. बघा इथे सी आधी येतंय, ए नंतर येतंय, ए कट झालं, इथे सी आधी येतंय, ए नंतर येतंय, दोन तर कट झाले हो, दोन तर कट झाले. म्हणजे बघा किती सोपं काम होत जातंय. मग the voice had to be not only, आता इथे अशी सुरुवात होऊ शकते, इथून डायरेक्ट टू बी वरून नॉट ओनलीची नाही होऊ शकत. आधी त्याच्या आधी तुम्हाला वर्ब घ्यावा लागेल ना, टू बी लिसन टू अशी ही सुरुवात होईल आणि मग not only on account of its form which it delivered but for the matter. इथे उत्तर दोन नंबर चालू. किती सोप्या गोष्टी आहेत. तुम्हाला not only but also तर कळतंय ना. नॉट ओनलीचं वाक्य आधी येईल की बट ऑल्सोचं? बटचं आधी येईल, नॉट ओनलीचं आधी. त्याच्यावर दोन ऑप्शन कट झाले. लहान लहान गोष्टी आहे, सरावाचा भाग आहे. हे सगळे पेपर मी तुम्हाला देतोय, abhyas katta ॲप आहे, तिथे जाऊन तुम्ही जेवढे पेपर सोडवाल तेवढं तुमचं काम सोपं होणार आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Complete the sentence with the correct option. Akash dash dash live here. काय? स्लोली, नाऊ, डेली, फॉर्मली. आकाश इथे राहत होता, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आकाश इथे राहत होता. काय काय म्हणणार तुम्ही? स्लोली, हळूहळू राहत होता. आता तर येतच नाही, दररोज राहत होता ते नाही येत. फॉर्मली हा शब्द येईल, फॉर्मली.
बघ या ठिकाणी म्हणजे तो राहत होता बाबा. Select the most appropriate option to fill in the blank. Dash sit quietly or leave the meeting. Interesting आहे. एकतर शांत बस नाहीतर निघ. असं आपण म्हणतो ना एखाद्याला मीटिंग मध्ये आहे किंवा वर्गात आहे, शांत बस नाहीतर निघ बाहेर. नाहीतर हे जे आहे नाहीतर, नाहीतर इथे एकतर, एकतर इथे. चला एकतर साठी कोणता शब्द वापरणार तुम्ही आपल्या गावठी भाषेत या. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? एल्स, अदरवाईज, बट, बट तर येतच नाही, अदरवाईज येतच नाही. Either sit quietly or leave the meeting. Either, एक तर, आयदर म्हणजे कसं मराठीतून बनलाय का हा शब्द, एक तर आयदर. हा पुढे जातोय मी. Select the most appropriate antonym of the given word. Unscrupulous. बघा मला अँटोनिम सांगितलेला आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अनस्क्रुपलस. आणि खाली ऑप्शन आहे मग superfluous, single minded, conscientious, dedicated. उत्तर द्यावं लागेल. आता हा शब्द कशासाठी वापरतात नाही का, अनस्क्रुपलस. हा अन जो वापरलाय ना त्याने याचा अर्थ बदलला. एखादा म्हणजे एखाद्याला दुसऱ्याबद्दल काही हेच नाही बाबा, नीतिमत्ता नसलेला वगैरे, त्याला आपल्याकडे गावाकडे शब्द आहे हलकट. आणि मग त्याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो तो म्हणजे विवेकी, सतसत विवेक बुद्धिवाला. त्यासाठी कोणता शब्द आहे? सुपरफ्लुअस नाही, सिंगल माइंडेड तर येतच नाही, डेडिकेटेड हा म्हणजे एखाद्याला वाहून घेतलेला तो वेगळा आहे. कन्सियस हा शब्द या ठिकाणी येणार आहे. काय? कन्सेन्सियस, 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 कन्सेन्सियस. बघा उच्चार काय आहे, कन्सेन्सियस, विवेकी. आणि हा अविवेकी म्हणू आपण त्याला. ओके, तो दुसरा शब्द जरा जास्तच तुम्हाला जरा हे वाटेल, तो आपण तसा आहे, तो डिक्शनरी जरी शोधलं तरी तुम्हाला तो सापडेल. पुढे जातोय मी. Rakesh try to make a surreptitious recording of the whole event. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. काय? Rakesh try to make, synonym, synonym make a, make a surreptitious, surreptitious. बघा ते उच्चाराकडे लक्ष द्या. Surreptitious, surreptitious recording of the whole event. काय भानगड? सबसियस म्हणजे काय? एखादा गुप्तपणे करतोय, चोरून करतोय, त्या गोष्टीला चोरून रेकॉर्डिंग करतोय त्या ठिकाणी तो. ओके, त्याने ट्राय केलेला आहे त्या पूर्ण इव्हेंटची. एखादा चित्रपट बघायला गेला, त्याला कॉपीराईट आहे तरी तो करतोय, ते त्यासाठी हा शब्द येणार आहे. मग क्लँडेस्टाईन, पब्लिक, ऑनेस्ट, तुम्हाला माहिती पब्लिकला येईल का हा, ऑनेस्टला येईल का, ट्रुथफुलला येईल का? एक राहिला एकच या ठिकाणी क्लँडेस्टाईन. म्हणजे काही वेळेस ऑप्शन असे असतात ना, तुमचं काम सोपं करून टाकतात.
आणि तुमचे स्कोअर वाढत जातो, पण इतर ऑप्शन कट करता आले पाहिजे. चला, लेखापाल भरती, वनरक्षक वनसेवक भरतीची सुद्धा आपण बॅच करतोय, ग्रामसेवकची घेतो आहे. सरळ सेवेची एक नवीन बॅच आपण टाकली आहे. ज्यांना वेगवेगळ्या परीक्षा द्यायच्या ना टीसीएसच्या आगामी काळातले, त्यांना एकाच बॅचमध्ये सगळंच भेटेल. सगळ्या पदांचे पी वाय क्यू भेटतील, नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील. abhyas katta ॲप आहे. कनिष्ठ लेखापालची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. खूप सारे मित्र जॉईन झाले मागच्या आठ दिवसामध्ये. नवीन बॅच आहे. हा नंबर, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा मागवू शकता. पण आधी ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर बघा. प्रत्येक फोल्डरमधलं, कंटेंटमधलं, प्रत्येक फोल्डरमधलं पहिलं लेक्चर फ्री आहे तुम्हाला. ओके, ते बघा. याचे स्पेशल लेक्चर आपण अपलोड करतो आहे. लाईव्ह सेशन टेन पीएमचे सगळ्यांनाच बघायचे, सगळ्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी ते टेन पीएमचे सेशन आहे, कारण की टीसीएस आहे, सगळ्यांसाठी सेम आहे. चला, लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.